नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पा यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला सार किंवा सूप हे जे आपले सिरीज चालू आहे याच्यामध्ये दाखवणार आहे ते तर अतिशय करायला सोपं आहे. ही रेकमेंडेड रेसिपी आहे म्हणून मी ही परत दाखवते. मी शॉर्ट्समध्ये ही रेसिपी टाकलेली होती आणि आता त्याचा छान व्हिडिओ करून परत तुमच्यासमोर आणते. ही जी रेसिपी आहे तर ही रेसिपी अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी, ज्याला गॅसची सुद्धा गरज नाही अशी रेसिपी आहे. मंडळी, उकाडा भरपूर सुरू आहे आणि अशामध्ये आपल्याला काही थंड प्यावं असं सारखं वाटत असतं. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे त्याचं नावच इतकं इंटरेस्टिंग आणि छान आहे आणि ही पारंपरिक रेसिपी आहे, तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे, फक्त कहाणी में थोडा ट्विस्ट आहे. सोलकढी. सोलकढी ही सगळ्यांना माहीत असलेली रेसिपी आहे. नारळाच्या दुधातली कोकम घालून तयार केलेली ही जी सोलकढी असते ही प्रत्येकाला आवडते. पण आज रोज तर नारळाचं दूध काढणं शक्य नाही, त्याच्यामुळे सोलकढी आवडत असूनही आपण क्वचितच पितो. पण takatli solkadhi मिळाली तर ही takatli solkadhi मी तुम्हाला दाखवणार आहे, 5 मिनिटात होणारी, जी तुम्ही रोज पिऊ शकता, रोज तयार करू शकता. लहान मुलांपासून वृद्ध किंवा आजारी माणसांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. कोकम आगळ किंवा आमसुलं भिजत घालून त्या पाण्याची takatli solkadhi आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही सोलकढी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि रोज उन्हाळा संपेपर्यंत प्या, छान राहा आणि स्वस्थ राहा. चला तर मग बनवूया ताकातली सोल.
प्रथम तुम्ही बघत असाल की मी ताक घेतलेलं आहे. तुम्ही दह्याचंही ताक बनवू शकता आणि एकदम पातळ ताक बनवलेलं आहे. खूप असं घट्ट बनवायचं नाही आहे. त्याच्यामध्ये हे साधारण 2 ग्लास ताक आहे आणि याला मी 3 चमचे, 3 आपण जे पोहे खातो टेबल स्पून, तर ते कोकम आगळ घेतलेलं आहे. तुम्ही बघत असाल तर मी याच्यात आता मीठ घातले, हिंग घातलं आहे, त्याच्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर असं मी फिरवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला मिरची नसेल घालायची तर तुम्ही ते स्किप करू शकता, कोणाला तिखट नको असेल तर. पण या वाटणामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. खूप नाही घालायचं आपल्याला, चवीपुरतं घालायचं आहे. आणि त्याला वरून मी कोथिंबीर घातले. या पद्धतीने आपली सोलकढी तयार आहे आणि हे तुम्ही रोज जेवणामध्ये याचा समावेश करू शकता, कारण ही ताकातलीच आहे. त्याच्यामुळे रोजच्या जेवणामध्ये तुम्ही नक्की याचा वापर करा, करून बघा. ही रेसिपी खूप सोपी आहे. ऐनवेळेला पाहुणे आले तरीसुद्धा आपण ही रेसिपी पटकन करू शकतो. बर्फाचे खडे घातलेत मी खाली, ते ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घाला. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ही सोलकढी ओतते. या प्रकारे आपली ही सोलकढी पटकन तयार आहे. याला गॅसची गरज नाही, काही नाही. वाटण तयार असेल की सोलकढी तयार होते. तुम्हाला वाटण लावायचं नसेल तर तुम्ही नुसतं हिंग, मीठ आणि कोथिंबीर घालूनसुद्धा ही करू शकता.
तर याप्रमाणे आपली सोलकढी तयार आहे. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.